ठेल्यावर मिळणारे चाटचे प्रकार लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातात आणि विशेष म्हणजे पाणीपुरी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे असाच एक चटपटीत पाणीपुरीचा प्रकार, तो म्हणजे मिनी पाणीपुरी. आता तुम्ही म्हणाल ह्यात वेगळं काय आहे? नावाप्रमाणेच मिनी म्हणजे छोट्या तर पुऱ्या आहेतच, त्याशिवाय त्यात आहे पुदिना फ्लेवर. ह्या ज्या आपल्या मिनी पाणीपुरी आहेत त्याचा पुदिना फ्लेवर आहे. चला तर मग बघूया ह्या आंबट गोड चटपटीत अशा पाणीपुरी कशा करायच्या त्या. इथे मी सहा तास भिजवलेले पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. त्यात जरासा हिंग, थोडीशी हळद आणि किंचितसं मीठ घालून कुकरला चार शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे. ह्यासोबतच मी बटाटे देखील उकडवून घेणार आहे.
आपण आतापर्यंत नेहमीच तिखट, गोड, आंबट असं पाणी एकत्र करून पाणीपुरी बघितले. आज आपण ठेल्यासारखी पाणीपुरी करणार आहोत. म्हणजेच काय, तर ही गोड चटणी करणार आहोत, आंबट गोड, आणि वेगळं तिखट पाणी करणार आहोत. तर त्या आंबट गोड चटणीसाठी ही दोन तास भिजवलेली चिंच चिंच त्यातल्या बिया काढून अशी पाऊण वाटी चिंच घेतली. तेवढ्याच पाऊण वाटी हा खजूर भिजवून घेतलाय. एक वाटी आपण गूळ घेतलाय. दोन चमचे लाल तिखट आहे, अर्धा चमचा जिरं पावडर आहे, पाव चमचा साधा मीठ आहे आणि पाव चमचा आपलं हे काळं मीठ आहे. आता आपण प्रथम दोन्ही गोष्टी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बघा, आपली ही एकदम फाईन पेस्ट तयार झाली चिंच आणि खजुराची. आता हे आपण गाळून घेऊया. म्हणजे चिंचेमध्ये जो काय कचरा असतो किंवा खजुराचं काय असेल तर ते गाळून घेतलं की तोंडात येणार नाही. हे बघा, आपलं हे बरचसं आपण घेतलंय. आता थोडं जर राहिलं असेल तर किंचित पाणी घालून एकदा फिरवून घ्यायचं असं चमच्याने ढवळून, आणि ते गाळायला सोपं पडतं. हे बघा, एवढा आपल्या चिंचेतला हा कचरा होता. गाळल्यामुळे आता ही आपली खाली पडलेली पेस्ट आहे ही एकदम स्वच्छ आणि एकदम फाईन आपल्याला मिळाली. आता आपण हे मिश्रण गॅसवर ठेवूया. असंच भांड, यामध्ये गूळ घालूया. यामध्ये आपण वाटीभर गूळ घेतलाय, तेवढा सगळा घालायचा आणि तो छान विरघळून घ्यायचा.
हा बघा, आपला हा गूळ आता बऱ्यापैकी विरघळलाय. एक थोडासा राहिलाय, दोन मिनिटं ठेवूया अजून. सारखं ढवळत राहायला पाहिजे, नाहीतर गूळ खाली चिकटतो. गूळ आता विरघळलाय. आपण हे पाव चमचा साधं मीठ घातलंय, पाव चमचा काळं मीठ घातलंय, चमचाभर लाल तिखट घातलंय आणि अर्धा चमचा जिरं पावडर घातले. आता हे सगळं छान कड काढून घ्यायचं याला. की बघा, ही आपली आंबट गोड चटणी छान उकळली आणि ही झालेल्याची खूण म्हणे म्हणजे ह्याला बघा असं शायनिंग येतं एक प्रकारे. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला? म्हणजे ही आपली आता चटणी तयार आहे. ही एवढी जरी पातळ वाटली तरी ती गार झाल्यानंतर छान थोडीशी दाट होणार आहे. आता आपण गॅस बंद करून ही चटणी गार करून घेऊया आणि ही गार होईपर्यंत आपण आता तिखट पाणी करूया. तिखट पाण्यासाठी आपल्याला एक वाटी पुदिना घेतलाय, एक वाटी आपण कोथिंबीर घेतले, तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा chaat मसाला किंचित घेतलेला आहे, थोडं जिरे पावडर आहे, चवीनुसार काळं पांढरं मीठ हे घेतलेलं आहे आणि थोडा एक चमचा दीड चमचा panipuri masala आहे आणि त्याची चव जरा आणखीन खुलण्यासाठी अर्ध लिंबू घेतलेला आहे. आता पर प्रथम आपण ह्या मिरच्या टाकूया मिक्सरच्या भांड्यात, कोथिंबीर टाकूया आणि पुदिना. असं हे सगळं आपण आधी वाटून घेऊया पेस्ट. हे वाटत असताना आपण ह्यामध्ये हे फ्रीज मधलं गारेगार पाणी घालायचं थोडंसं वाटण्यापुरतं, पाव भांड, म्हणजे काय होईल, ह्याला कल ह्याचा हिरवा कलर जसाच्या तसा राहतो गार पाण्यामुळे. ही बघा, ही आपली हिरवीगार पेस्ट तयार झाली. ही आता आपण गाळूनच घेऊया. हे बघा, आपलं हे तिखट वाटप म्हणजेच पुदिना, कोथिंबीर, मिरची वाटून झालंय. ह्या मिरची आणि पुदिना कोथिंबीर मध्ये आपण थोडंसं आलंही घातलं होतं, एक तुकडा, सांगायचं राहून गेलं होतं. आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट घालूया. प्रथम काळं पांढरं मीठ आहे, ते अर्धा चमचा घालूया.
जिरा पावडर घालूया अर्धा चमचा. चाट मसाला पाव चमचा घातलाय. panipuri masala एक ते दीड चमचा घातलाय. हे सगळं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये खट्टा मिठ्ठा होण्यासाठी आपण अर्ध लिंबू पिळून घेतोय. आणि गार पाणी थोडस घालूया. आता आपलं हे पाणीपुरीचं तिखट पाणी तयार आहे. यामध्ये आपल्याला आवडीनुसार आपण ह्याच्यात बुंदीही ऍड करू शकतो. आता आपलं तिखट पाणी तयार आहे, गोड चटणी तयार आहे. आत घालायचा आपला वाटाणा आणि बटाट्याचा मसाला तयार करून घेऊया. आपण हे पांढरे वाटाणे आणि बटाटा शिजवून घेतलाय, ते असं छान मिक्स करून घेतलंय. शिजताना त्याच्यात आपण हळद आणि थोडं मीठ घातलं होतं, थोडं मीठ आणखी वरून घालूया. हिंग घालूया, किंचित हिंग घातलाय. आपला पाणीपुरीचा मसाला आहे तो थोडासा घातला. थोडीशी जिरे पा-, जिरे पावडर घातली आणि हे छान मिक्स करूया. आणि ह्यामध्ये दोन चमचे आपलं हे तिखट पाणी ऍड करूया. आपण आज पुऱ्याही वेगळ्या वापरल्या आहेत. या बघा, या मिनी पाणीपुरी पुऱ्या आहेत, ह्या पुदिना फ्लेवर आहेत, ह्याही तशाच क्रंची आहेत. या बघा, ह्याही तशाच फोडून घ्यायच्या. आणि यामध्ये आपण आता सर्व करताना किंचित आपला रगडा घालायचा. यामध्ये याच्यावर गोड चटणी घालायची, याच्यावर आपण तिखट पाणी घालायचं, जेवढं हवं असेल आपल्याला तेवढं. हे बघा, आणि खूप सारी शेव घालायची. आता आपली ही मिनी पाणीपुरी तयार आहे.
तर अशा ह्या पुदिना फ्लेवर असल्यामुळे आपण दोन प्रकारच्या चटण्या केलेल्या आहेत. एक म्हणजे चिंच गुळ आणि खजुराची चटणी केलेली आहे, जी छान आंबट गोड चटणी आहे, आणि दुसरी म्हणजे आपण पुदिन्याची चटणी केलेली आहे. ती टोटली ऑप्शनल आहे, कारण आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या पुदिना फ्लेवरच्या असल्यामुळे आपण दोन प्रकारच्या चटण्या केलेल्या आहेत आणि या दोन्ही प्रकारच्या चटण्या वापरून आपण पाणीपुरी केलेली आहे. तर अशा प्रकारची पाणीपुरी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.